महानगरपालिकेच्या शहाण्णव वर्ष जुन्या इमारतीतील उपायुक्त मेघा वासनकर यांच्या अँटी चेंबरचे छत दोन दिवसापूर्वी अचानक कोसळले. या घटनेमुळे कक्षातील साहित्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, परंतु सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. गेल्या तीन ते चार दिवसापासून सुरू असलेल्या रिमझिम पावसामुळे स्लॅबवर पाणी साचल्याने आणि भिंतींमध्ये झाडांची मुळे खोलवर रुजल्याने इमारत जीर्ण झाली आहे, असे तपासणीत आढळून आले. या घटनेनंतर मनपाचे शहर अभियंता रवींद्र पवार यांच्यासह उपअभियंत्यांनी कक्षांची पाहणी केली. यापूर्वीही उपायुक्तांच्या मुख्य कक्षाला गळती लागली होती आणि छताचा काही भाग कोसळला होता. त्यामुळे त्यांचा कक्ष आधीच बदलण्यात आला होता. मात्र अँटीचेंबरचे छत कोसळल्यानंतर उपायुक्तांनी त्यांचा कक्ष तातडीने हलवला. एकीकडे शहरातील जीर्ण इमारतींना खाली करण्याच्या नोटिसा देणारी महानगरपालिका स्वतःच्या शहाण्णव वर्ष जुन्या इमारतीच्या जीर्ण अवस्थेकडे दुर्लक्ष करत असल्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. वारंवार छत कोसळण्याच्या घटना घडूनही या इमारतीची दुरुस्ती किंवा पुनर्बांधणी याबाबत ठोस पावले उचलली गेली नसल्याचेही दिसून येते.